शेतकऱ्यांना मालामाल करणारी काळ्या गव्हाची शेती नेमकी कशी केल्या जाऊ शकते, त्या गव्हाचा काय फायदा आहे याबाबत सविस्तर माहिती शेतकऱ्यांनी दिली. देशातील पंजाब, हरियाणा या राज्यात काळ्या गव्हाची लागवड चांगलीच वाढली. वर्ध्यातही जळगाव येथील एका युवा शेतकऱ्याने काळ्या गव्हाचे यशस्वी उत्पादन घेतले. आरोग्यासाठी मोठा लाभदायी असल्याने हा काळा गहू आता सर्वांनाच परिचित झाला आहे. या काळ्या गव्हाच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यासोबतच सर्वसाधारण गव्हापेक्षा या काळ्या गव्हात साखरेचे प्रमाण तुलनेने कमी असल्याने मधुमेह रुग्णाला देखील या गव्हाचे सेवन करता येते. काळ्या गव्हाचे बियाणे साधारणतः ऐंशी रुपये किलो दराने शेतकऱ्याच्या घरी उपलब्ध आहे. एका एकर क्षेत्रावर पंचेचाळीस किलो बियाण्यांची पेरणी केल्यास सर्वसाधारणपणे सतरा क्विंटल उत्पादन या शेतकऱ्यांनी घेतला. बीकॉम पदवीधर वर्ध्यातील शेतकरी राजेश डफर नेहमी नवनवीन प्रयोग करत असतात. यावेळी चक्क त्याने काळ्या गहू पेरून चांगला उत्पादन घेतला आहे.
का काळा गहू मी ऑनलाईनमधून शोधत शोधला तो आणि मी त्याचा जवळपास तीन ठिकाणावरून त्याचं मागणी केली होती, पण मला तो अकोट या गावी पूर्णपणे मिळाला. मी जवळपास एका एकरामध्ये त्याची लागवड केली होती. त्या लागवडीमध्ये एकरी चाळीस किलो बियाणं पेरलं आणि त्याच्यापासून जवळपास सतरा क्विंटल उत्पादन झालं त्या गव्हाचं. आणि चांगल्या प्रकारे मला त्याचा म्हणजे अनुभव आला. गव्हाचा फायदेही भरपूर आहे आणि त्याचा फायदा मी अनुभवलेले फायदे सांगतो तुम्हाला. ज्याला आपण बद्धकोष्ठता म्हणजे गॅसेस वगैरे जे त्रास होतात ते त्रास कमी प्रम कमी झाले, म्हणजे प्रमाण जवळपास सत्तर टक्क्यावरून कमी झालं गॅसेसचे त्रास. त्याच्यानंतर माझ्या घरात आईला बी पीची त्रास आहे, तोही थोडा म्हणजे कमी झाला, म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये आहे बी पी. आणि जे शुगर आहे, शुगरसाठी त्याचे चांगले फायदे आहे. म्हणजे शुगरवाल्यांनी जर त्याचा वापर केला नियमित तर शुगर म्हणजे न वाढता नॉर्मलमध्ये राहू शकते. की ऑनलाईनमध्ये जर पाहिलं आपण तर त्याचे खूप फायदे आहे, पण मी अनुभवलेले फायदे असे तीन चार प्रकारचे फायदे म्हणजे जवळपास मी ज्यांना ज्यांना दिला त्यांनी आपला त्यांचे अनुभव सांगितले. मुळं पहिले म्हणजे सगळ्यात म्हणजे म आपल्या देशात महत्त्वाचा म्हणजे पंजाब हा गव्हासाठी प्रसिद्ध राज्य आहे. तिथं त्याचं जवळपास तीन ते चार वर्ष आधी रिसर्च झालं काळ्या गव्हावर, तिथं आधी लागवड झाली आणि त्याच्यानंतर एम पी काही भागात महाराष्ट्रात त्याची लागवड झाली आणि त्याच्यातूनच आपल्याला अकोट या गावात त्याचं बियाणं उत्पादन झालं, म्हणजे बियाणं मिळालं, उत्पादन घेतलं एका शेतकऱ्यांनी, तिथून आपण ते बियाणं मागवलं, म्हणजे स्वतः जाऊन आणलं मी पन्नास किलो. त्याच्यातलं आपण एका एकरामध्ये चाळीस किलो बियाणं पेरलं आणि त्याच्यापासून आपल्याला एका एकरामध्ये जवळपास सतरा क्विंटल उत्पादन झालं आणि त्याचे रिझल्ट पण चांगले आहे. आणि कंटिन्यू म्हणजे सगळेजणं घरी त्या गव्हाचा वापर करतो. पोळी त्याची एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे चवीला पण चांगली आहे. शुगर फ्री असल्यामुळं थोडी फिकट लागते पण खायसाठी चांगली आहे.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.